ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
लोकलमध्ये दिव्यांगांसाठी आरक्षित डबा ठेवला जातो. मात्र सध्या लोकलला होत असलेली गर्दी पाहता या दिव्यांगांच्या डब्यामध्ये सर्वसामान्य प्रवासी देखील प्रवास करतायत. त्यामुळे डब्यात प्रवाशांची मोठ्या संख्येने गर्दी होते. डोंबिवली स्थानकात लोकलमध्ये चढण्यासाठी एका दिव्यांग महिलेला मोठी कसरत करावी लागली आहे. डब्यात दरवाजावर उभ्या असलेल्या सर्वसामान्य प्रवाशांमुळे या दिव्यांग महिलेला डब्यात जाता येत नव्हतं. अखेर गाडी सुरू व्हायच्या अवघ्या काही सेकंदापूर्वी ही महिला प्रवासी कशीबशी डब्यात चढली, अन्यथा या महिलेचा अपघात झाला असता. दरम्यान आता हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाल्यानंतर दिव्यांगांच्या डब्यात प्रवास करणाऱ्या सर्वसामान्य प्रवाशांवर कारवाई करण्याची मागणी होऊ लागली आहे. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, डोंबिवली.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.